सदावर्ते मराठा मुंबईमध्ये आले आणि आरक्षण घेऊन परत गेले बी, तुझ्या गांडीला बी खबर लागला नाही. <laughs> एक मराठा, मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ. सदावर्ते आहे, आरक्षण तर आम्ही आणून दाखवलं. मराठी मुंबईला आले आणि तू विरोध केला तरी मुंबईला आले आणि आरक्षण घेऊनच आलो. एक मराठा, एक मराठा.
मराठा आरक्षण खरं तर प्रचंड गाजलेला विषय. manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या दिशेनं मराठ्यांची मुंबई वारी निघाली आणि या मुंबईच्या वारीच्या निमित्तानं बऱ्याच गोष्टी समोर येत गेल्या. मराठ्यांना आरक्षण मिळालं खरं, त्याचबरोबर मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या सदावर्ते यांची सुद्धा मिमिक्री प्रचंड व्हायरल झाली. ही मिमिक्री कुणी केली होती? तर ही मिमिक्री केली होती दत्ता लांडे नावाच्या एका व्यक्तीनं. ही मिमिक्री सध्या सोशल मीडियावरती गाजत आहे. हा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. जशास तसं सदावर्ते ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका मांडतात त्याच पद्धतीनं ही भूमिका मांडताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर छगन भुजबळांची सुद्धा मिमिक्री सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होते. आजपर्यंत मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या छगन भुजबळांना खरं तर आरक्षण आणून दाखवलं अशा पद्धतीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. तर ही मिमिक्री करणारा व्यक्ती हा दत्ता लांडे असं त्या व्यक्तीचं नाव आहे आणि ही मिमिक्री सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होते. मराठा आरक्षणासंदर्भातला या सगळ्या गोष्टी कोट्यावधी मराठा बांधव या मराठा आरक्षणाच्या मुंबई वारीच्या निमित्ताने एकत्र आलेले होते. मराठा आरक्षणाच्या विरोधी भूमिका मांडणाऱ्या प्रत्येक माणसाला खऱ्या अर्थानं चांगला धडा शिकवला या मुंबई वारीमध्ये. या मुंबईच्या वारीमध्ये डीजे वरती सुद्धा बरेच गाणे वाजले आणि त्याचबरोबर अशा मिमिक्र्यांचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाले. कांद्याचे व्हिडिओ म्हणू नका, छगन भुजबळांचे व्हिडिओ म्हणू नका किंवा सदावर्तेंची ती असणारी मिमिक्री ही म्हणू नका, या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावरती व्हायरल होत गेल्या. कारण हे होतं की मराठा आरक्षणाच्या विरोधात या सगळ्यांनी भूमिका घेतली होती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेली एक मिमिक्री ती म्हणजे सदावर्ते आणि छगन भुजबळ यांची. एक मराठा तरुण यांची मिमिक्री करताना पाहायला मिळतोय. मराठा आरक्षणाच्या विरोधी भूमिका मांडल्याने छगन भुजबळ आणि गुणरत्न सदावर्ते यांच्याविषयी मिमिक्रीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. मराठ्यांच्या प्रचंड मोठ्या मुंबई वारीनंतर मराठा आरक्षण मिळाले, मात्र मराठा आरक्षणाला विरोधी भूमिका मांडलेले चेहरे मात्र आजही मराठा बांधवांच्या लक्षात आहेत.